नमस्कार, Kitchen seven zero five Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी मूगडाळीची कचोरी करणार आहे. हे बघा, मूग डाळ आहे एक वाटी. हे मी तीन तास आधी भिजत घातली. हे बघा, छान भिजली आहे डाळ. साहित्य बघा, मैदा अडीचशे ग्रॅम मैदा आहे. ग्लासने एक ग्लास घेतला, वाटीने दोन वाटी आहे. साय मिरची एक मिरची बारीक कापून घेतली, कस्तुरी मेथी, आमचूर पावडर, अजवाईन दोन चमचा, धने पावडर आहे थोडं जाडसर कुटून घेतलं, काळी मिरी पाव चमचा, एक चमचा सोप पावडर, थोडीशी हळद, थोडीशी हिंग, मीठ अर्धा चमचा, तिखट आहे. हे बघा, थोडं बेसन घेतलं आहे छोट्या चमचाने पाच चमचा, वाटीने अर्धी वाटी, थोडं तूप आणि गरम मसाला, जिरे अर्धा चमचा जिरे घेतले आहे. बघा, मिक्सीमध्ये डाळ बारीक करून घेते. खूप बारीक नाही करायची, थोडी जाडसरच वाटून घेते. पाणी काढून घेतलं डाळीचं आधी मी. हे बघा, अशी थोडी जाडसर वाटून घेतली. काही अख्खे अख्खे दाणे असले तरी चालते, छान राहते. हे बघा, सर्वात आधी मैदा भिजवून घेते. अजवाईन घालते थोडा क्रश करून, अगदी थोडं मीठ, यामध्ये तूप घालते, चार चमचा घातलं. मिक्स करून बघते. हे बघा, ह्या चमचाने चार चमचा तूप घातलं. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. मिक्स करून घेतलं. आता भिजवून घेते थोडं थोडं पाणी घालून. गव्हाचं पीठ मळतो आपण चपातीचं, त्याप्रमाणे मळून घ्यायचं. हे बघा, थोडं तुपाचा हात घेऊ. दहा ते पं पंधरा मिनिट झाकून ठेवते याला मी. हे बघा, स्टफिंगचं आता तयार करून घेते. एक चमचा तेल घालते. हे बघा, जिरे घालते फोडणीत, थोडं मिरची, थोडं सोप पावडर, धने पावडर, धने थोडे जास्त घ्यायचे, थोडं जाडसर कुटून घेतले धने, थोडीशी हिंग, हळद, थोडं परतून घेते दहा वीस सेकंद. बघा ह्यामध्येच मी तिखट घालते, काळी मिरी पावडर, डाळ घालते ह्यामध्ये. बेसन भाजून घेते आधी, थोडा याचा कच्चेपणा जाईपर्यंत. हे बघा ह्यामध्ये मी कस्तुरी मेथी घालते थोडी हातावर चोळून. ते भाजून झालं, ह्यामध्ये डाळ घालते मुगाची, परतून घेते थोडी मोकळी येईपर्यंत. हे बघा हे सगळं असं थोडं थोडं करून मोकळं करून घ्यायचं. थोडं मीठ घालते, मीठ नाही घातलं मी. गरम मसाला, आमचूर पावडर, लिंबाचा रस पण घालू शकता ह्याऐवजी तुम्ही. थोडं मोकळं येऊ देते याला, तोपर्यंत परतून घेते. हे बघा हे मोकळं झालं, आता गॅस बंद करते, हे थंड होऊ देते तोपर्यंत पीठ बघते. हे बघा कणिक आता पुन्हा एकदा एक दोन मिनिट मळून घेते, छान मऊ मऊ सॉफ्ट होऊन जाते. बघा थोडं तुपाचा हात घेऊन याचे गोळे करून घेते. बघा छान नरम गोळे तुम्ही आता लहान मोठा साईज जो पाहिजे तुम करू शकता. हे बघा हे बघा आता गोळे करून ठेवले, याचे पण गोळे करून घेते छोटे छोटे. हे बघा असे गोळे करून घेते.
हे बघा, भरून घेते मसाला यामध्ये. आता थोडी हातावर पसरवून घेते. असं बंद करून घ्यायचं. हे वरचं तुम्ही काढू शकता किंवा यामध्येच काढू शकता. हे बघा, असं छान गोल करून घ्यायचं. असं मध्ये गोळा असतो ना, असं थोडं थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं, जास्त दाबायचं नाही, कारण जास्त दाबलं तर फुटू शकते. हे बघा, असे करून करून ठेवून देते. हे बघा, सगळे तयार करून घेतले. आता तळून काढते. हे बघा, तेल गरम झालं आहे. खूप जास्त गरम नाही होऊ द्यायचं, गॅस कमीच ठेवला, मीडियमपेक्षा पण गॅस कमी ठेवायचा. तीन घातले, तीन कढई, जितके कढईमध्ये येते तितके टाकले. बघा, थोडं हलके हलक्या हाताने असं थोडं फिरवत राहायचं. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पलटवून घेते. बघा, कमी गॅसवरच होऊ द्यायचं. बघा, थोडा आता गॅस मोठा करून देते, जास्त मोठा नाही, अगदी थोडा मोठा. सुरुवातीला लहान ठेवायचा, नंतर थोडा वाढवून द्यायचा. हे बघा, झाले. आता थोडे लालसरच काढायचे. हे बघा, किती छान फुगले. अशा प्रकारे मी सगळे काढून घेते. हे बघा, सगळ्या कचोरी काढून झाल्या. बघा, खूप छान झाल्या आहेत. हे बघा, खुसखुशीत. एक मी तयार करून दाखवते तुम्हाला. हे बघा, किती छान दिसते बघा.
छान खुसखुशीत झाली. बघा याच्यामध्ये दही, चटणी, हे बघा चिंचेची चटणी, मिरचीची चटणी, दही, बारीक शेव वगैरे असेल तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. थोडं मीठ, भाजलेल्या जिऱ्यांचं पावडर, थोडं तिखट, थोडा चाट मसाला. हे बघा मूग डाळीची कचोरी या खायला बघा खूप छान होते. अशा पद्धतीनं करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.